नानाविध औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आणि तरी सुद्धा चवीला अगदी उत्कृष्ट अशा या ranbhajya या पावसाळ्यात प्रत्येकाने खायलाच हव्या. नमस्कार, मी poonamkarnik Annapurna Kitchen मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण ranbhajya करतोय आणि कुठल्या कुठल्या ranbhajya मी आणल्या ते आपण बघून घेऊया. सकाळी सकाळी बाजारात या ranbhajya दिसल्या, अशा फ्रेश अशा ranbhajya आहेत आणि त्या मी घेऊन आले, कारण या ranbhajya या पावसाळ्यातच मिळतात आणि त्या आपल्याला खूप आवश्यक आहेत, आपण त्या खायलाच हव्या अशा या ranbhajya आहेत. तर ही कुरडूची भाजी आहे, ही आपल्याला निवडून घ्यायची आहे, त्याच्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि त्याची जी किडकी पानं असतील ती मात्र आपण घ्यायची नाहीयेत, त्याचे देठ वगैरे पण घ्यायचे नाही, फक्त पानं घ्यायची आहेत आपल्याला निवडून. तर अशी ही कुरडू नावाची रानभाजी आहे. शिवाय आपण इथे फोडशी नावाची एक रानभाजी आणलेली आहे, ही बघा अशा पद्धतीची आहे ही, अगदी साधारणपणे कांद्याच्या पातीसारखी दिसते, पातळ अशी याची पात असते आणि अशा पद्धतीने ही भाजी आहे. तर ही पण आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे, माती असते, धुवून घ्यायची आहे. निवडल्यानंतर आपल्याला ही भाजी धुवून घ्यायची आहे आणि बारीक चिरून घ्यायची. तर अशी ही कुरडूची भाजी आहे आणि ही फोडशीची भाजी आहे. आणि ही शेवळ नावाची रानभाजी आहे, ही सुद्धा पावसाळ्यातच येते, तर याचा सुद्धा आपण व्हिडिओ करणार आहोत. तर दोन दिवसानंतर याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. पण तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण आठवणीने क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आता आपण कुरडूची भाजी निवडून घेतोय. तर ही कुरडूची भाजी निवडताना त्याची फक्त पानं घ्यायची आहेत आपल्याला, अशा पद्धतीने फक्त पानं घ्यायची आहेत आणि जी किडलेली पानं आहेत ती काढून टाकायची, ती आपल्याला घ्यायची नाही. हे किडकं पान आहे, हे आता मी काढून टाकते. कुरडूची भाजी आपण निवडून घेतली आहे आणि या भाजीसाठी बाकीचे काय साहित्य लागणार आहे ते आपण बघतोय. दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेत, हे आपण बारीक चिरून घेणार आहोत. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, पाच सहा हिरव्या मिरच्या लागणार आहेत आपल्याला, थोडंसं चार ते पाच चमचे ओलं खोबरं लागणार आहे, पण हे खोबरं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं खोबरं तरी सुद्धा चालणार आहे. आणि थोडंसं तीन चार चमचे तेल लागणार आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. भाजीच्या दोन मोठ्या जुड्या होत्या आणि त्या व्यवस्थित निवडून घेतल्या, खिडकी पानं काढून टाकली आणि स्वच्छ ही भाजी तीन चार वेळा पाण्याखाली स्वच्छ धुवून घेतली. आता आपल्याला ही थोडीशी चिरून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण ही थोडीशी पानं घेणार आहोत आणि ती अशी चिरून घेणार आहोत. खूप बारीक करायची नाही, पण थोडीशी आपल्याला ही भाजी अशी चिरून घ्यायची. अशी थोडी थोडी हातात मावेल एवढी भाजी घ्यायची आणि अशी सुरीच्या साहाय्याने चिरून घ्यायची. भाजी चिरून झालेली आहे. आता आपण कांदा आणि मिरची चिरून घेऊया. दोन मोठ्या आकाराचे कांदे आपण बारीक चिरून घेतोय.
आता आपण मिरच्या चिरून घेऊया आणि आपण हा जो लसूण घेतलाय हा आपण असा बारीक ठेचून घेऊया. लसूण सुद्धा ठेचून झालाय. आता आपण भाजीला फोडणी घालून घेऊया. एका कढईमध्ये आपण तेल तापवून घेतलंय आणि त्यावर आपण सगळ्यात आधी लसूण घालूया. लसूण आपण ठेचून घेतलेला लसूण आहे तो घालूया. तेल व्यवस्थित तापलंय, गॅस आपण आता बारीक करूया. यावरच आता आपण मिरच्या घालून घेऊया आणि आता लगेचच आपण कांदा घालूया. आपण दोन कांदे बारीक चिरून घेतले आणि ते आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. पालेभाजीला खूप कमी साहित्य लागतं, कारण पालेभाजीला खूप मसाले वगैरे नाही चालत. खूप मसाले घालण्यापेक्षा साधी सिंपल पालेभाजी छान लागते. कांदा, मिरची, लसूण यावर पालेभाजी करतो, ती पालेभाजी खूप छान लागते. दोन मिनिटांमध्ये कांदा लाल झालेला आहे. आता आपण भाजी घालून घेऊया. आपण ही चिरलेली भाजी घालून घेतोय. आता ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता ही भाजी आपल्याला जास्त वाटते, पण ती शिजल्यानंतर कमी होणार आहे. पालेभाजी आळते आणि कमी होते. भाजी परतून झाली की त्यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत आणि सगळ्यात शेवटी आपण ओलं खोबरं घालणार आहोत. भाजी परतून झाली आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ बेताचच घालायचे पालेभाजीमध्ये, कारण पालेभाज्या चोरट्या असतात, त्या दिसताना आपल्याला खूप दिसतात आणि नंतर शिजल्यावर अगदी थोड्या होतात. त्यामुळे व्यवस्थित सांभाळून मीठ घालायचे आपल्या अंदाजाने. आता ही आपण परतून घेऊया आणि ही भाजी आपल्याला वाफेवरच शिजवायची आहे, यात पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आपल्याला. फक्त ही आता शिजल्यावर आपण खोबरं घालून घेणार आहोत. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि मंद गॅसवर ही भाजी शिजू देऊया. तीन ते चार मिनिटं आपण झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेतली. आता आपण ओलं खोबरं घालून घेऊया.
तीन ते चार चमचे ओलं खोबरं घातले. आता भाजी परतून घेऊया. दोन मिनिटं अशीच आपण मंद गॅसवर ठेवूया आणि त्यानंतर आपली भाजी तयार होणार आहे. त्यानंतर आपण गॅस बंद करूया. ओलं खोबरं घालून झाल्यानंतर सुद्धा आपण दोन मिनिटं भाजी शिजू दिली आणि आपली कुरडूची भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया. आपली खूप छान आणि चविष्ट अशी कुरडूची भाजी तयार झालेली आहे. आता आपल्याला फोडशीची भाजी करून घ्यायची. त्या भाजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण बघून घेऊया. फोडशीची भाजी करण्यासाठी आपल्याला इथे मुगाची डाळ लागणार आहे. मूठभर अशी मुगाची डाळ घेतली आणि ती एक तासभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. तर अशी भिजवलेली मुगाची डाळ आहे. दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आहेत. त्यानंतर आपल्याला ठेचून घ्यायच्यात त्या बारीक. मिरच्या आहेत चिरलेल्या, चार ते पाच मिरच्या आहेत. थोडंसं तीन ते चार चमचे ओलं खोबरं आहे, तीन ते चार चमचे तेल आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. आता आपण फोडशीची भाजी स्वच्छ धुवून घेऊया आणि त्यानंतर ती चिरून घेऊया. ही एक जुडी घेतलेली आहे. आपण सगळ्या जुड्या आपल्याला निवडून घ्यायच्या, पण मी हे दाखवते. ही अशा पद्धतीने ही भाजी असते. साधारण कांद्याच्या पातीसारखी दिसते, पातळ अशी असते ही. आणि ही आपल्याला अशी निवडायची आहे. हे बघा अशा पद्धतीने ही अशी याची पानं मोकळी करून घ्यायची आपल्याला. हे बघा अशी निवडून घ्यायची आणि खालचा थोडासा जाड भाग आहे तो आपण काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने निवडून घ्यायचे. अशी अशी पानं मोकळी करायची. याच्यामध्ये माती असते. ही बघा, ही स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला ही भाजी. अशा पद्धतीने आपण सगळी भाजी आता निवडून घेऊया. आपण ही भाजी स्वच्छ धुवून घेतली. साधारण पाच ते सहा वेळा पाण्याखाली स्वच्छ धुवावी लागली भाजी, कारण या भाजीला खूप माती असते, यामध्ये अशी माती असते खूप, त्यामुळे ती स्वच्छ धुवून घेतली. आणि ही भाजी निवडताना मध्ये मध्ये अशा दांड्या येत होत्या अशा जाडसर, त्या मात्र आपल्याला काढून टाकायच्यात, कारण यामुळे भाजी कडू लागते. तर अशा पद्धतीने पाच ते सहा वेळा ही भाजी स्वच्छ धुतलेली आहे. आता आपल्याला ही चिरून घ्यायची, बारीक अशी चिरून घ्यायची. आता ही भाजी आपण बारीक अशी चिरून घेऊया अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण बाकी सगळी भाजी चिरून घेऊया. एका कढईमध्ये आपण तेल तापवून घेतले आणि आपल्याला या भाजीसाठी थोडेसे जिरे सुद्धा वापरायचे, जे मी मगाशी साहित्यात दाखवायला विसरले. तर आपण थोडंसं अर्धा छोटा चमचा जिरे घालणार आहोत. त्यानंतर लगेचच आपण लसूण घालून घेतोय. लसूण आपण ठेचून घेतला. लसूण थोडासा परतून घेऊया.
लसूण थोडा लालसर झाला की आपण मिरच्या घालून घेणार आहोत. आपण चिरलेल्या मिरच्या घालूया आणि आता आपण लगेचच कांदा घालून घेऊया. आपण कांदा बारीक चिरून ठेवलाय. दोन मोठे कांदे वापरतोय आपण या भाजीसाठी, कारण भाजीच्या चार जुड्या होत्या छोट्या छोट्या, त्यामुळे दोन मोठे कांदे लागणार आहेत. आता हा कांदा व्यवस्थित आपण लाल होऊन घेऊया आणि त्यानंतर आपण मुगाची डाळ घालून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटांनंतर कांदा व्यवस्थित लाल झालेला आहे. आता आपण मुगाची डाळ घालून घेऊया. डाळ घातल्यानंतर परतून घ्यायचंय पुन्हा एक मिनिटभर आपण आता हे परतून घेऊया आणि त्यानंतर आपण भाजी घालून घेऊया. कांदा व्यवस्थित लाल झालेला आहे. आता आपण चिरलेली भाजी घालून घेऊया. अशा पद्धतीने आपण चिरलेली भाजी घालतो यामध्ये आणि आता आपण ही भाजी परतून घेऊया. अशा पद्धतीने थोड्या वेळाने ती आळल्या जाईल, भाजी कमी होईल. त्यानंतर आपण मीठ घालून घेणार आहोत. भाजी आपण व्यवस्थित परतलेली आहे. आता आपण मीठ घालून घेऊया. मीठ आपल्या आवडीनुसार चवीनुसार घालायचंय. पालेभाजीला थोडं कमीच घालायचे मीठ, कारण पालेभाजी कमी होते. आता आपण हे व्यवस्थित परतून घेऊया. गॅस अगदी आपण बारीक केलेला आहे आणि अगदी मंद गॅसवर ही भाजी आपण शिजू देऊया. याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि भाजी शिजू देऊया. बरोबर पाच मिनिटं झालेली आहेत आणि अगदी मंद गॅसवर आपण पाच मिनिटं ही भाजी शिजू दिली. भाजीवर आपण झाकण ठेवलं होतं आणि वाफेवरच ही भाजी शिजू दिली, पाणी घातलेलं नाहीये आपण. आणि आता आपल्याला ओलं खोबरं घालून घ्यायचंय. ओलं खोबरं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालतं, पण ओल्या खोबऱ्याने अजून छान अशी चव येते पालेभाजीला, त्यामुळे मी थोडंसं ओलं खोबरं घालत असते. आता हे सगळं व्यवस्थित परतून घेऊया आणि पुन्हा आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि अजून एक मिनिटभर आपण ही भाजी शिजू देऊया. आपली कुरडूची भाजी आणि फोडशीची भाजी तयार झालेली आहे. खूप छान अशा चविष्ट भाज्या लागतात या. या ranbhajya आहेत, या पावसाळ्यातच येतात. पावसाळ्यात सुरुवातीचे काही दिवस या भाज्या असतात बाजारामध्ये. तर या भाज्या भरपूर औषधी आहेत. या भाज्या आपण खाल्ल्याच पाहिजेत. अशा या छान अशा ranbhajya आहेत.
या करायला अगदी सोप्या आहेत, पण या रानातनं गोळा करणं खूप कठीण आहे आणि ते काम रानावनात फिरून, चिखलातून, काट्याकुट्यातून, झुडपातून या भाज्या गोळा केल्या जातात आणि ते खरंच खूप कठीण काम आहे. त्यामुळे या भाज्या विकत घेताना आपण भाव नाही केला पाहिजे. ज्या किमतीला त्या बायका विकतात त्या किमतीलाच आपण घेतल्या पाहिजे, असं मी आवर्जून सांगेन तुम्हाला. तर तुम्ही सुद्धा या भाज्या जरूर ट्राय करा. मस्त दोन प्रकारच्या पालेभाज्या आणि भाकरी, हा माझा वीक पॉइंट आहे. पालेभाजी बरोबर तांदळाची भाकरी खूपच छान लागते. हम्म, खूप छान झाली आहे करडूची भाजी आणि फोडशीची भाजी बघते खाऊन. दोन्ही भाज्या खूप छान झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.